जू. पुत्र जन्मला या रोहित राजाचा रे जुबाळा जुरे जू जू. रोहित राजा तीर पुन्हा थोर गुड्या उरा शेरा तोपाचा मार झाला आनंदर होतो गजर पान सुपारी र वाटी साखर जडे चौगडार आंबीच्या पुढं जुबाळा जुरे जू जू.
जडे चौघडा आंबीच्या मोर जुबाळा जुरे जू जू. जडे चौघडा आंबीच्या मोर जुबाळा जुरे जू जू.
अरे राणी सरकार प्रसूत झाली, गजाळ नवबंदी झडू लागली. रोहित राजा शिर वर्दी कळाली, पूर्वी पुण्याई र ईश्वरी केली. आईशी शंकराला पार्वती बोली र जुबाळा जुरे जू जू.
आईची शंकराला पार्वती बोली जुबाळा जुरे जू जू. आईची शंकराला पार्वती बोली जुबाळा जुरे जू जू.
दुसऱ्या दिवशी रे दुसरा प्रकार, हातीवरून रे वाटी साखर, घोडे कोतवाल जिलबीच्या पुढे, खनखन बाजार होतो सुंदर, घरोघरी भरून वाटी साखर र जुबाळा जुरे जू जू.
घरोघरी रे वाटी साखर जुबाळा जुरे जू जू. घरोघरी हो वाटी साखर जुबाळा जुरे जू जू.
अरे तिसऱ्या दिवशी रे त्रिभुवन मूर्ती दत्ताची छाया या बालकावरती, आपल्या नावानं रे पाषाण करीती, करून पूजा ओवाळी आरती र जुबाळा जुरे जू जू.
करून पूजा ववाळी आरती जुबाळा जुरे जू जू. करून पूजा ववाळी आरती जुबाळा जुरे जू जू.
अरे चौथ्या दिवशी रे चंद्र पूजेचा गजानन महाराज साह्य बाळाचा खेळ खेळतो रे कृष्ण गोकुळचा, प्रकाश पडला ह्या माली सूर्याचा रे जुबाळा जुरे जू जू.
रंग चंपला मानी सूर्याचा जुबाळा जुरे जू जू. रंग चंपला मानी सूर्याचा जुबाळा जुरे जू जू.
अरे पाचव्या दिवशी रे सटवीचा मान, तिला आज्ञा दिली परमेश्वरानं, लिथी अक्षर रे आपल्या हातानं, पूर्वानी पूजुनी झाला सन्मान, हळदी कुंकू घेऊन नगरी सजान जुबाळा जुरे जू जू.
हळदी कुंकू घेऊन सन जुबाळा जुरे जू जू. हळदी कुंकू घेऊन सन जुबाळा जुरे जू जू.
अरे सहाव्या दिवशी रे सहावा उल्हास, सडा सारवण केले वाड्यास, तेल सुवासिक लावी अंगास, पाणी घाली ती तान्या बाळास र जुबाळा जुरे जू जू.
पाणी घाली ती तान्या बाळास जुबाळा जुरे जू जू. पाणी घाली ती तान्या बाळास जुबाळा जुरे जू जू.
अरे सातव्या दिवशी रे साती आसरा, गुप्त रातीच्या या घाली ती फेरा, लिंब नारळ रे टाकी उतारा, दिष्ट काढून लावी अंगारा रे जुबाळा जुरे जू.
दिष्ट काढून लावी अंगारा जुबाळा जुरे जू जू. दिष्ट काढून लावी अंगारा जुबाळा जुरे जू जू.
अरे आठव्या दिवशी रे आठवा आनंद, पोटी जन्मला कृष्ण गोविंद, हर पुष्पाचा सुप्त सुगंध रजू बाळा जुरे जू जू.
हर पुष्पाचा तरी सुगंध जुबाळा जुरे जू जू. हर पुष्पाचा तरी सुगंध जुबाळा जुरे जू जू.
अरे नवव्या दिवशी रे नवस केला, खेळणे पाळणे वाहिल तुझला, कृष्ण बालक एवढा लाभू दे मजला रजू बाळा जुरे जू जू.
विष्णू बाळ याला भुजे मला जुबाळा जुरे जू जू. विष्णू बाळ याला भुजे मला जुबाळा जुरे जू जू.
अरे दहाव्या दिवशी रे दहावा उल्हास, सडा सारवण केले वाड्यास, तेल सुवासिक लावी अंगास, पाणी घाली ती या सकया सुंदर जुबाळा जुरे जू जू.
पाणी घाली ते सया सुंदर जुबाळा जुरे जू जू. पाणी घाली ते सया सुंदर जुबाळा जुरे जू जू.
अरे 11व्या दिवशी रे हकीकत सारी, भिजल्या बत्तीचा रे प्रकाश भारी, लाह्या टाकील्या तर राजा मंदिरी, पाहून तृप्त झाल्या साऱ्या नगरीच्या नारी, आणून वतील्या पाण्याच्या घागरी, घन नारळानी वट सावरी रजू बाळा जुरे जू जू.
खननारायणी वती सवारी जुबाळा जुरे जू जू. खननारायणी वती सवारी जुबाळा जुरे जू जू.
अरे 12व्या दिवशी रे केले बारशाला, सोन्याचा पाळणा मोत्यानं गुंफला, अंगडे टोपले किलखा पित्याला, हिरे झडतीने गोंधळ पिंपळाला, शामूच्या गादीला प्रभू निजला, राजा राम नाव ठेवले जाहीर सर्वाला रजू बाळा जुरे जू जू.
राजा रामुराचा हित करा जुबाळा जुरे जू जू. राजा रामुराचा हित करा जुबाळा जुरे जू जू.
अरे सर्व पाळण्याचा रे शेवट झाला, असं गुणी पुत्र पोटाला यावा, आई बापाला रे पंढरी नेवा रजू बाळा जुरे जू जू.
आई बापाला पंढरी नेवा जुबाळा जुरे जू जू. आई बापाला पंढरी नेवा जुबाळा जुरे जू जू.
अरे आई बापाला रे पंढरी दावा रे जुबाळा जुरे जू जू. आई बापाला पंढरी दावा रे जुबाळा जुरे जू जू.
आई बापाला पंढरी नेवा जुबाळा जुरे जू जू. आई बापाला पंढरी नेवा जुबाळा जुरे जू जू.